अय गाड्या सुटल्या माग, काळा टी शर्ट, गाड्या सुटल्या माग गाड्या.
सोळा सुटला. या मैदानातला गट क्रमांक चार सुटला.
चार गाड्या पळतात आणि चौघांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? चौथा गट विजेता. अलीकडे महाराज पळतोय, पलीकडे दोघात लढत चालू आहे. कोण मारतोय बाजी? अतिशय सुंदर शेवटच्या क्षणापर्यंत लढत आली आणि त्या लढतीचा निकाल.
लढत झाली.
गट क्रमांक चारचा निकाल. तास क्रमांक सहा वर नवली गाडी नितेश जाधव तानाजी कुडे वांदोळी शाळगाव या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
या विजय बैलगाडी मालक आपल्या बैलाची नावं सांगून जा. गट क्रमांक तीन मध्ये.